1558 स्क्वेअर मीटर म्हणजे 16,000 स्क्वेअर फीट. 16,000 स्क्वेअर फीट मध्ये काय काय
आणि
ह्याच्या आधीचा एरिया किती होता आपला?
आणि माझ्या रूममध्ये फाईल आहेत, घड्याळाच्या पाठीमागं फाईल घेऊन या चार पाच पटकन.
काय काय ही आहे की ही आत्ताची आपण उभा आहे ती ही बिल्डिंग.
हो सर.
आता इथं किती स्टाफ राहणार?
तर इथे आपल्याकडे अजून तर 4 अधिकारी आणि 46 अंमलदार आहात आणि अजून पुढे थोडा आम्ही स्टाफ वाढवून
हे जर बस सिट आउटला फार रुंद केलं का दोन्ही बाजूला बसेल केलं?
दोन्ही बाजूला बसू.
टॉयलेट ब्लॉक किती टाकले
सर, टॉयलेट ब्लॉक इथे प्रत्येका मजल्यावर महिलासाठी आणि पुरुषासाठी
आणि आमच्या PIला
PIला सुद्धा आत आहे सर, कॅबिनच्या आत हो अटॅच आहे आणि दोन्ही मध्ये
अटॅच आहे. इथं हे आहे का जेल वगैरे आहे का
आहे सर. लॉकअप पुरुषाचा आणि महिलाचा दोघाचा आहे सर आणि खूप मोठं छान केलं.
तात्पुरतं, म्हणजे एक दिवसाच्या करता
हो सर, लॉकअप आहे.
तर आपलं हे पोलीस स्टेशन कोल्हापूर रेंजमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे.
न्यायाधीश?
100 दिवसाचा
हा तो कार्यक्रम होता.
त्याच्यामध्ये कोल्हापूर रेंजमध्ये पहिला क्रमांक आला आणि एकदम चांगली स्थिती आहे.
दिल्लीची टीम आली होती का?
महाराष्ट्रात
दिल्लीची टीम आली.
नाही सर, आले नाही. DCIला दिलेलं आहे आपला
हा एरिया किती आहे?
सर.
एरिया आपला पोलीस स्टेशनचा एरिया किती आहे?
पोलीस स्टेशन 3 एकर 3.5 एकर
त्या पोलीस स्टेशनच्या आपल्या होम डिपार्टमेंटच्या नावाने एका रेव्हेन्यूच्या नावाने?
ते पोलीस स्टेशनच्या नावावर आहे.
पोलीस स्टेशनच्या नावाने आहे, आपल्या नावाने
मग ह्याच्या आधी तर काय होतं?
याच्या आधी सर ते इथं ना ते बीच जुने क्वार्टर
मोकळी जागा होती सर. ह्याला चिटकूनच जुनं पोलीस स्टेशन आहे, ह्याला साईडलाच
नाही नाही, आता 3-3.5 एकर जागा आहे आपल्याला. हे आता आपण हे केलंय, उद्याच्याला हाऊसिंग करता स्टाफ क्वार्टर्स बांधायच्या म्हटलं तर वेगळी जागा शोधून
सर जागा आहे
आहे सर.
घ्यावी लागेल.
सर, आपल्याकडे रिकामी जागा आज आपण हे
ते बोलो, हाचा नकाशा बघू 3.5 एकराचा.
3.5 एकराचा नकाशा केला ना आपण, मागं बाहेर बोर्ड लावला मी.
हे पोलीस स्टेशन 4-5 पोलीस स्टेशनसाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. जुन्नर, आळेफाटा, ओतूर याच्यासाठी.
जुने क्वार्टर्स आहेत
नाही नाही, ते जातील ना.
म्हणजे ते डिमॉलिश केलं तिथं मोठं होईल ते.
हे बोर्डवर
आताचं पोलीस स्टेशन कुठे आहे? आता बिल्डिंग कुठे आहे?
आता बिल्डिंग आता नवीन
अच्छा, मोबाईलवर घेतली.
ही बिल्डिंग आहे. हे जुन्या जुन्या क्वार्टर आहेत.
बर, आता आपल्याला हे आपण काय करू, हे काय
हे ग्राउंड आहे. हे
गार्डन,
हे गार्डन आहे
गार्डन आहे आपलं,
हे पोलीस स्टेशन, हे जुनं, हे
हे जुनं आहे पोलीस
हे गार्डन आहे.
आपल्याला काढावं लागेल.
सर.
हे देऊळ कशाचं आहे?
देऊळ दत्त मंदिर आहे सर.
ही आपली जागा आहे.
आता पोलीस देवदेव करायला लागले का?
आता पूर्वीपासून आहे सर त्या ठिकाणी.
गावातलं दैवत.
अवघड आहे, अवघड. मग दत्त मंदिराबरोबर एक आता चर्च बांधला, एक आता अजून गुरुद्वारा बांधला, एक अजून मशीद बांधला, असं सगळ्यांना पाहिजे. काय करता? बरं, हे आता असं करूया इथं आणि तुमचं ग्राउंड इथं करूया, म्हणजे आणि पार्किंग वगैरेचा पण, आणि एकाच बाजूला यांना एवढीच जागा देऊया आणि इथं व्हर्टिकल जाऊ, म्हणजे मग काय होईल त्यांनाही इथं आता एवढ्या क्वार्टर्समध्ये किती लोक राहतात?
हो सर. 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 बरोबर आहे सर. ही जागा पण
तर हे बंद आहे.
हे बंद आहे सर.
एकही चालू नाही.
एकही चालू नाही, सगळ्या खराब झालेल्या आहेत, एकही जण राहत नाही.
हा हॉल चालू आहे
हॉल चालू आहे,
हॉल चालू आहे, जिम केलं आहे
बऱ्यापैकी.
चांगला आहे.
रिअली?
पाठवू शकतो याचं काही एवढं आपलं
सर. हे पण नवीन केला चांगलाच राहील सर.
नाही नाही, माझं काय मत आहे, इथं क्वार्टरची गरज आहे.
आहे सर, गरज आहे,
हो सर, गरज आहे आपल्याला 100
हा, मग
100 क्वार्टरची गरज आहे.
गरज आहे आपल्याला सर.
100 क्वार्टरची.
कसं आहे सर, 4-5 पोलिसच्या मध्यवर्ती ठिकाण आहे.
तर हे 4 पोलीस स्टेशनच्या मध्यवर्ती
जर आपण इथे चांगले क्वार्टर बांधले तर मधून ते सगळे आता काही लोक इथे
एका जागेवर राहतो.
हा हाऊसिंगचं गुन्हे आहे का?
नाही, पोलीस हाऊस.
हे पोलीस हाऊसिंगनीच केलं.
हो
कोण आहे रे? काय तुमचा मुद्दा आहे?
तर मी उपअभियंता
राणे, मी बारामतीला ग्राउंड प्लस 7 का 6 किती केलंय आपण?
केलेले आहेत. स्टेट प्लस 7 केले, ग्राउंड प्लस 7.
हा 7.
हां,
तर इथं ग्राउंड प्लस 4 करायचं का 3 करायचं?
नाही, आता यांची आत्ताची ही रिक्वायरमेंट जी आहे, संख्याबळ या पोलीस स्टेशनचे 56 आहे. काल मी यांचा प्रस्ताव बघितलेला आहे. 56 या पोलीस स्टेशनचं संख्याबळ आहे आणि त्यांची रिक्वायरमेंट पण 56ची ADG P&Cला केलेली आहे. तर तिकडून आपल्या DG हाऊसिंगला त्यांची रिक्वायरमेंट अजून आलेली नाही आहे. ती आल्यानंतर आपण ह्याचं प्लॅनिंग P+4 करायचं का?
नाही, तसं नाही.
हां,
SPंचं म्हणणं असं आहे की जुन्नर तालुक्याच्या वेगवेगळे आपले पोलीस स्टेशन आहेत, त्याच्याबरोबर हे सेंटरला पडतं, त्याच्यामुळं इथं जर केलं आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या पण लोकांचं राहण्याची व्यवस्था सोयीचं आहे असं.
बरोबर. तर P+7 vertically development केलेली कधीही चांगलं.
पण मला ह्यांच्याकरता ग्राउंड पण ठेवायचं पोलीस स्टेशनच्या करता, म्हणजे यांना व्हर्टिकल वर गेलं तर ह्यांच्याकरता पण थोडी जागा ठेवायची, जी आपण आता बारामतीत ठेवली अशी त्यांना खेळायला वगैरे, त्यांच्या मुलांना वगैरे.
बरं, हां, ठेवायची केले तशी. येस येस, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण पोलीस स्टेशन आपलं डिस्टर्ब होता कामा नये. आता हे एकदम ह्या बाजूला घेतलं ते खूप चांगलं झालं, हे बरोबर निवडलं, कोणी डोकं चालवलं कोणाला माहिती.
नाही, या बाजूला आहे. बरोबर आहे, बरोबर आहे,
आता याच्यामुळे एवढी सगळी जागा 3.5 एकर म्हणजे काही कमी जागा नाही.
आहे, बरोबर आहे.
माझं म्हणणं की आपण 1 एकरामध्ये किंवा 1.25 एकरामध्ये हे बसू, बाकीचं 1 हेक्टरपर्यंत किंवा 2.25 एकरापर्यंत हे ह्यांना देऊ.
बरं, ओके.
म्हणजे हे जरी 10 गुंठ्यात गेलं हे एवढं, तर 2 एकर क्लिअर आपल्याला ग्राउंड, म्हणजे काही परेड बिरेड करायची म्हटलं तरी देखील ते करता येईल.
बरोबर बरोबर. त्यांचं परेड ग्राउंड किंवा हे करू शकतं. Yes sir, yes sir, yes sir. एक एकरामध्ये आपण तसं प्लॅनिंग करूया सर.
तर तसं एक सव्वा सव्वा एकरात करा.
ठीक आहे सर.
1.25 एकर तिकडं, 2.25 एकर इकडं, त्याच्यात 10 गुंठे इकडं आणि 2 एकर इकडं, असं ते करून हे करा.
हां. इकडे. हां. इकडे, बरोबर. Yes sir.
हे ओपन
जिम आहे त्यांची, ओपन जिम आहे.
ही तरी चांगली आहे का?
हो सर, म्हणजे आता हे आहे, याला थोडासा अजून स्ट्रेंथन करावा लागणार आहे.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, ह्याचा एंट्रन्स आपण वेगळा ठेवायचा, ह्यांचा वेगळा ठेवूया.
त्याचा वेगळा ठेवू सर. हो सर, हो सर, हो सर.
परंतु ह्यांचा वेगळा ठेवताना ओपन जिम कधी बांधली?
ते काही अडचणी येणार नाही सर.
नाही, हे काय काढू शकतो.
ओपनमध्ये ओपन जिम
ओपनच जिम आहे,
ओपन जिमच आहे दोन्ही.
आहे सर, त्याचा काही विषय नाही.
त्याच्यावर तो प्रश्न नाही. बरोबर.
हा रस्ता आहे, म्हणजे आपण एंट्रन्स पासून वेगळी
कधी बांधली? 4-5 वर्ष येऊ शकतो.
किंवा आपण सर एक काम करू शकतो, जे आपण या निवासस्थानांसाठी जे लँडस्केपिंग करणार आहे
आपल्याला पार्किंग पण खाली करायचं.
स्टिल्ट आपण घेऊ ना, बारामतीत केलं तसं स्टिल्ट पार्किंग घेऊया.
आपण बारामतीला केलं तसं खाली पार्किंग घेऊ, नाहीतर आता बहुतेक आमच्या अधिकाऱ्यांच्याही गाड्या असतात, पोलिसांच्याही टू व्हीलर असतात वगैरे वगैरे, तर नाहीतर मग फार सगळं ते व्यापून टाकतात.
असतात असतात, बरोबर. नक्की, बरोबर
तिथे 100 लोक राहायला आली तर 100 गाड्या येतील.
बरोबर बरोबर.
आज नाही उद्या, कारण पोलिसांची परिस्थिती तुलनात्मक चांगली असते, त्याच्यामुळे गाड्या
भविष्यात
प्लॅनमध्ये मल्टीफंक्शनल हॉल प्लॅनमध्ये
हो, त्याच्यात आपण
ठीक आहे, ठीक आहे.
ते करता येईल आपण केलंय म्हणजे करू शकतो.
त्या निवासस्थानामध्ये आपण ॲड करू
बारामतीसारखं
करूया करूया.
म्हणजे दोन, एक फर्स्ट फ्लोअरवर, सेकंड फ्लोअर, एक मल्टीफंक्शनल हॉल होईल आणि एक जिम.
सेकंड फ्लोअर, हां, मल्टीपर्पज हॉल एक आणि एक
ठीक आहे. हे जरा खाली आलो फार, मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही इतकं हे डोळ्यावर येतं, हे अजून काय इतक्या खाली आणायचं कारण होतं?
नाही सर, नाही नाही नाही
तुम्ही आतमध्ये हाईट किती दिली?
नाही, तर 3.1 1 floor to floor.
3.1, 10 फूट.
हां, नाही, ही ड्रॉप पडते.
पण हे इतकं का खाली?
काय झालं, हे फक्त 3 पोलीस स्टेशन आहे सर, नारायणगाव आणि लोणावळ्याचे 2 पोलीस स्टेशन. काय झालं आहे, पावसाचं प्रमाण जास्त आहे ना लोणावळा आणि इकडे पण, त्यामुळं ही ड्रॉप पडती आपल्याला घ्यावी लागली.
प्रात इथं किती पाऊस पडतोय इंचामध्ये?
सर, एक 2-2.25 हजार मिलीमीटर आहे सर.
ॲव्हरेज
नाही नाही, इथं आपल्या नारायणगावला 850, 750 ते 800 मिलीमीटर पाऊस आहे.
ॲव्हरेज 800, 800, 32 32 32 इंच काय हो जास्त पाऊस आहे?
आपल्याकडे वेदर स्टेशन आहे.
बरोबर
हे पार खाली आणलं, काही पण करता ते. जिथं 50 इंच, 60 इंच, 100 इंच तिथं ठीक आहे. इतकं सुंदर केलंय हे, अजून 2 फूटवर पाहिजे होतं.
बरोबर.
काय बरोबर आहे? एक वेळ ते वरचं ठीक आहे, पण वरचं पण इतकं खाली यायचं काही कारण नव्हतं. सनलाईट, हवा, ज्याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो, ते व्यवस्थित झालं पाहिजे ना. खूप म्हणजे खूप खाली आणलं तर हे तर किती आहे? मला तर वाटतं 6.5,
6, 7, 7.
7.5.
7.5.
फार कमी केलं.
केलं बाकीचं सांग. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
क्रांती.
काय कन्स्ट्रक्शन कॉस्ट काय पडली?
3,000. सर्व याच्याप्रमाणे electric, fire,
Including furniture?
Furniture, बाहेरचे डेव्हलपमेंट, कॉन्क्रीट रोड वगैरे सर्व कंपाऊंड वॉल.
ह्याचा हे तोडलं का? झाडं बिडं काय?
नाही, इथं काही नव्हतं, काही नव्हतं. आपण झाडं वाचवूनच नाही,
मोठं मोठं झाडं तोडायला
झाडं आहेत, अजून पण आहेत.
झाडं वाचवून आपण
जरा मेन या.
सर.
बाकीचे थांबा, आतमध्ये गर्दी करू नका. बाकीचे थांबा.
तुम्ही थांबा ना पाटील, काय काम आहे तुमचं? जर फोटोवाले जर थांबा प्लीज, जर फोटोवाले थांबा जरा. बाकी थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर. अहो, एक
किती वाजता आले बरोबर? 8ला आले का?
चर्चा काही खाजगी नसते होय, काही खाजगी
काय खाजगी नसते चर्चा? हवा पाण्याच्या गप्पा, बाकी काय?
एक मिनिट, एक मिनिट. बरं असतं, बरं असतं.
चालतंय का म्हणजे?
हा, जाऊ ना, सोडायला पाहिजे त्यांनी.
मॅडमला.
ऐक राव, मॅडमला जाऊ द्या.
कोणी त्यांना सांगा, त्यांना पुढं जाणार तर मागे सारखं.
एक मिनिट, एक मिनिट. आज जागा नाही बसायला साहेब, थांबा 2 मिनिटं.
बसू द्या हो.
गणपतराव मोठे पुढारी आहे. गणपतराव म्हणलं, कोणी म्हणलं म्हणलं जाऊ दे आपण स्टेशनरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.